शालिवाहन विद्यालय पैठण येथे चित्रकार सोमनाथ बोठे यांचा सत्कार. ekta news तालुका प्रतिनिधी कलीम पठाण. पैठण येथील शालिवाहन विद्यालय येथे अयोध्या येथे रामलल्ला मंदिर साठी चनकवाडी येथील प्रसिद्ध चित्रकार सोमनाथ बोठे यांना आमंत्रित करण्यात आले होते. यानिमित्ताने शालिवाहन विद्यालय येथे त्यांच्या सत्काराचे आयोजन करण्यात आले होते. सोमनाथ बोठे हे शालिवाहन विद्यालयाचे माजी विद्यार्थी आहेत. आपले मनोगत व्यक्त करताना त्यांनी आपल्या शाळेतील अनेक आठवणींना उजाळा दिला. अगदी प्रतिकूल परिस्थितीत शिक्षण घेऊन पुणे येथे चित्रकारितेचे शिक्षण घेतले. शालेय विद्यार्थ्यांना आपल्या अनेक आठवणी त्यांनी सांगितल्या. विद्यार्थ्यांना चित्रकलेचे महत्त्व पटवून दिले. याप्रसंगी विद्यालयात प्रमुख पाहुणे म्हणून प्रकाश पानगे हे उपस्थित होते. मनोगतातून त्यांनी सोमनाथ बोठे यांचे विशेष कौतुक केले. यावेळी सोमनाथ बोठे यांचे बंधू संतोष बोठे, वडील रामराव बोठे, चनकवाडी गावातील कृष्णा भोसले, जिजा बावणे याप्रसंगी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती दीपाली पटेल यांनी केले, तर प्रास्ताविक सहशिक्षक संजय काळे यांनी केले. मुख्याध्यापक जालिंदर फलके यांनी आभार मानले. याप्रसंगी विद्यालयातील शिक्षक राजेश गोंडे पाटील, सुनील पायघन, कैलास मोरे, शिवनाथ चितळकर, नामदेव बेलेकर, रमेश शिंदे व बहुसंख्य विद्यार्थी उपस्थित होते. राष्ट्रगीतानंतर कार्यक्रमाची सांगता झाली.